ईद ए मिलाद अर्थातच मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंती निमित्ताने जुने नाशिक परिसरातून जुलूस निघणार आहे. मोठ्या प्रमाणात ईद ए मिलाद साजरी होणार आहे. ठिकठिकाणी दर्गाचे देखावे सादर करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मिरवणूक मार्गावर मोठा बंदोबस्त राहणार आहे. तीन हजार पोलिसांसह सीसीटीव्ही कॅमेरा यांची नजर राहणार आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जुने नाशिक परिसरातील प्रसिद्ध बडी दर्गा येथे भेट देत प्रार्थना केली. शहरात धार्मिक सलोखा राहावा यासाठी ही प्रार्थना केली असून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी नाशिक पोलीस प्रशासन सज्ज आहे. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील सहकार्य करावे आणि आपला सण उत्साहात साजरा करावा असे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले.
आज अ, ईद मिलादुन नबीचा त्योहार आहे, हजरत पैगंबर यांची जयंती आहे आणि अ, आज बडी दर्गा या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी प्रार्थना केली की सर्व ठिकाणी शांतता, सुख समृद्धी नांदू दे आणि या ठिकाणी प्रार्थना करून आशीर्वाद घेतलेले आहेत आणि अ, खूप छान वाटले.
सर, आज ईद ए मिलाद निमित्त शहरामध्ये पोलिसांचा कसा बंदोबस्त असणार आहे, अं, काय काय कायदा सुव्यवस्थेच्या अं, संदर्भात कशी सूचना करण्यात आलेली आहे?
आज नाशिक शहरामध्ये ईद मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर आज पंधरा मिरवणूक आहेत. त्या सर्व ठिकाणी अ, बंदोबस्त लावण्यात आलेले आहेत. अ, बऱ्याचशा मिरवणुका ज्या आहेत त्या दिवसा संपतायत. फक्त देवळाली आणि भद्रकालीची जी मिरवणूक आहे त्या रात्रीपर्यंत चालतील आणि त्याच्यामध्ये आम्ही साधारण तीन एक हजार अधिकारी, अंमलदार, त्याचबरोबर special teams, S R P F, riot control platoon, quick response team, bomb detection squads आणि विशेष करून दहा स्ट्रायकिंग फोर्सेस लावलेले आहेत आपण की लास्ट मिनिटला कुठेही आपल्याला कॉल आला इमर्जन्सीमध्ये तर आपण फास्ट रिस्पॉन्ड करू शकू. जो जुलूसचा आजचा मार्ग आहे आणि उद्याचा जो गणपती विसर्जन मिरवणुकीचा मार्ग आहे तर त्या ठिकाणी आपण स्पेशल त्या दिवसासाठीच आपण व्हिडिओ आणि व्हिडिओ कॅमेरेज आणि सीसीटीव्हीज सर्वत्र लावले, जे सेन्सिटिव्ह स्पॉट्स आहेत त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्याचं कव्हरेज जे आहे ते आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये आपण स्ट्रीमिंग करून घेतलेलं आहे. तिकडे आपण special war room, control room बनवलेली आहे की ज्याच्यामध्ये आमचे एसीपी दर्जाचे अधिकारी तिकडे बसून ते कंटिन्युअस बघत राहतील. हे दोन दिवस जे आहेत हे नाशिक पोलीस आणि जो बाहेरून बंदोबस्त आलेले आमचे सर्व डीसीपी असतील, सिनियर पी आयज, आमच्या अंमलदारापर्यंत की कोणालाही सुट्टी नाही. Forty eight hours we are going to be on duty. अठ्ठेचाळीस तासाची आमची ड्युटी आहे आणि सर्व निर्विघ्न पार पडल्यावरच आम्ही लोक शांतपणे घरी जाणार. मी लोकांना असं आवाहन करू इच्छितो की नाशिक पोलीस हे कुठलीही परिस्थिती हाताळायला शक- सक्षम आहे आणि विशेष करून आम्ही ज्या तत्परतेने काम करतोय त्याच त्यापेक्षा जास्त तत्परतेने आपण आम्हाला पाठिंबा आणि सपोर्ट देत आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे काही काळजी करायची गरज नाही कोणी आणि कुठलीही परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही किंवा कुठली परिस्थिती उद्भवणार नाही याची गॅरंटी नाशिक पोलीस घेतील.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.